चिंचवडमध्ये भाजपचाच विजय. माजी नगरसेवक विजय उर्फ शीतल शिंदे यांनी केली संपूर्ण मतदारसंघात बॅनरबाजी. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. विधानसभा निवडणुकीचे बिगुल केव्हाही वाजणारे. महायुती आणि महाविकास आघाडीमधून अनेक जण इच्छुक आहेत. chinchwad विधानसभा मतदारसंघात भाजपचे निष्ठावंत मानले जाणारे माजी नगरसेवक शीतल उर्फ विजय शिंदे यांनी मतदारसंघात एकनिष्ठ पक्षाचा निर्धार विजयाचा अशा आशयाचे होर्डिंग लावले. भाजपचा बालेकिल्ला असणाऱ्या चिंचवडमध्ये भाजपचाच विजय या होर्डिंगवरील वाक्याने खरंच पक्षश्रेष्ठी चिंचवडमधून नवीन चेहऱ्याला संधी देणार का, अशी चर्चा रंगलीय. chinchwad विधानसभेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोठा प्रभाव आहे. भाजपला मानणारा मतदार मोठ्या प्रमाणावर असल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत संघाच्या विचाराचा आमदार चिंचवडसाठी हवा आहे, अशी चर्चांनी जोर धरलाय. विद्यमान आमदारांसह शहराध्यक्ष व अनेक माजी नगरसेवकांनी उमेदवारी मागितली आहे. सर्व इच्छुकांची पार्श्वभूमी पाहिली असता चिंचवडमधील एकमेव शीतल विजय शिंदे यांची राजकीय सुरुवात RSS विचारधारेपासून झाली आहे. 2014 पासून chinchwad विधानसभेवर भाजपचे कमळ फुलले आहे. इच्छुकांच्या भावगर्दीत मतदारसंघ हातातून जाऊ नये यासाठी RSS स्वतः भाजप पक्षाशी आणि आपल्या विचारांशी समरूप असणारा स्वच्छ चारित्र्याचा चेहरा मैदानात उतरविणार अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये आहे. राज्यात महायुती सरकार सत्तेत असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटातील पदाधिकारी यांनीही या मतदारसंघावर दावा केलाय. परंतु ज्याचा आमदार त्या पक्षाला ती जागा मिळणार असल्याने चिंचवडमध्ये महायुतीचा उमेदवार भाजपचाच असणार आहे. सर्व इच्छुकांमधील पार्श्वभूमी पाहता chinchwad विधानसभेसाठी भाजप स्वच्छ चारित्र्याचा व भाजपशी एकनिष्ठ उमेदवार देईल आणि तो सर्व इच्छुकांना मान्य करावा लागणार आहे. यातच RSSच्या मुशीत तयार झालेले शीतल उर्फ विजय शिंदे यांचे नाव चर्चेत आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.